रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव ग्रामपंचायतचा दणका, पाच गाळ्यांना ठोकले सील. नागाव तालुका हातकणंगले येथील गाळ्यांच्या थकबाकीचा प्रश्न बरीच वर्ष रेंगाळत होता. पुणे बेंगलोर महामार्गालगत ग्रामपंचायतच्या मालकीचे एकूण अठरा गाळे आहेत. गेली पंधरा वर्षे यातील बऱ्याच गाळेधारकांनी भाडे भरले नव्हते. काहींनी तर आपल्या नावावरील गाळे इतर व्यावसायिकांना भाड्याने देऊन स्वतःला उत्पन्न चालू केलं होतं, पण ग्रामपंचायतची थकबाकी भरली नव्हती. ही सर्व थकबाकी जवळपास पंधरा ते सोळा लाखाच्या घरात गेली होती. त्यामुळे या वादग्रस्त गाळ्यांवरून मोठा गदारोळ झाला होता. त्यामुळे ग्रामपंचायतने रीतसर थकबाकी असलेल्या व्यक्तींच्या मालमत्तेच्या असेसमेंटवर बोजा चढवला आहे. सहा महिन्यापूर्वी या गाळ्याचा नव्याने लिलाव घेण्यात आला होता, पण सहा महिने उलटले तरी जुन्या गाळेधारकांनी गाळे सोडले नाहीत. त्यामुळे नवीन लिलावात गाळे घेतलेल्या व्यावसायिकांना अजूनपर्यंत ताबा मिळाला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतने सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी एकूण अठरा गाळ्यांपैकी दहा नवीन गाळेधारकांना गाळे ताब्यात दिले. तसेच जे जुने गाळेधारक अनुपस्थित होते अशा पाच गाळ्यांना सील ठोकून कारवाईचा दणका दिला. तर उर्वरित तीन गाळेधारक कोर्टात गेल्यामुळे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्यांच्यावर तूर्त कारवाई केली नाही. या कारवाईमुळे गाळेधारकांचे धाबे दणाणले आहेत. ग्रामपंचायतने उचललेल्या धाडसी कारवाईबद्दल सामान्य नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात आहे. सदरची कारवाई लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अमित खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य सागर गुडाळे, अजित घाडगे, श्रेयस नागावकर, अभिनंदन सोळांकुरे, अक्षय कांबळे, सुनीता वायदंडे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी उमाशंकर कोळी, गजानन पोवार, अमोल कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.